हॅलो, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सिम्पल अशी साडी आहे, त्याच्यावर सिम्पल असा ब्लाऊज आहे, प्लेन वर्क नाही आहे जास्त त्याच्यावर. तर आपण फ्रंट हुकचा पण नाही आहे ब्लाऊज, बॅक हुकचा पण नाही आहे. बॅक साईडला डिझाईन आहे आणि साईड चैनचा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. पूर्ण लुक ब्लाऊज शिवून झाल्यावर मी नक्की दाखवेन. पूर्ण व्हिडिओ बघा आणि ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
या थर्माकोल बॉलपासून आपण पोटली बटन तयार केलेले आहेत हे असे, ते आपण डिझाईनसाठी बॅक साईडला वापरणार आहोत ब्लाऊजच्या.
फ्रंट साईड अशी शिवून झालेली आहे, कंबरपट्टी लावलेली फ्रंट साईडला पण. आता फ्रंट हुक नसल्यामुळे हा असा पूर्ण अखंड आहे पुढचा पार्ट. गळ्याला गळापट्टी शेवटला लावायची. आणि हा बॅक पार्ट आहे, आपल्याला डिझाईन करायची कशी ते तुम्ही पुढे नक्की बघा. हा बॅक पार्ट आहे, मध्ये दोन्ही साईडला असं कट करून घेतलेलं आहे बॅक पार्टला, हा अखंड बॅक पार्ट. तर आपण असं एका साईडला हुक लूप पट्टी जशी लावतो तशी पट्ट्या लावायच्या दोन्ही साईडला आणि पुढे डिझाईन कंटिन्यू करा.
ही ब्लाऊजची बॅक साईड आहे, आपण ही डिझाईन केलेली, पोटली बटन बनवलेले, एका साईडला चैन लावले आणि बोटनेक गळा आहे, त्यामुळे सिम्पल आहे ब्लाऊज. ही बॅक साईड, ही आहे फ्रंट साईड. गळे सिम्पल आहेत आणि सिम्पल ब्लाऊज आहे, फक्त बॅक साईडला पॅटर्न आहे पोटली बटनचं.
सिम्पल ब्लाऊज डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.